इस्लामपुरा पेडबीड भागातील विविध समस्या संदर्भात माजी आमदार उषा दराडे यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेच्या अधिकारी यांना नागरिकांनी निवेदन दिले आहे यावेळी माजी आमदार उषा दराडे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते सय्यद फैयाज यांच्यासह अनेकांची आज बुधवार दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता उपस्थिती होती बीड शहरातील इस्लामपुरा भाग तसेच पेडबीड भागामध्ये विविध शहरातील विविध समस्या अद्यापही नगरपालिकेने पूर्ण केलेलं नाही तसेच पदतीवे लावण्यासंबंधीच्या समस्या देखील नगरपालिकेच्या मार्फत तात्काळ करण्यात याव्या यासह संदर्भात आज इस्लामपुरा भागातील नागरिक आक्रमक झाले होते त्यांनी माजी आमदार उषाताई दराडे यांच्या नेतृत्वामध्ये नगरपालिकेच्या मुख्याधिकारी निता अंधारे यांना निवेदन दिले यावेळी यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्या माजी आमदार उषाताई दराडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शिवानेते समाजसेवक नितीनजी चायभाई सामाजिक कार्यकर्ते सय्यद इकबाल भाई व तसेच सामाजिक कार्यकर्ते किस्किंदा ताई पांचाळ आणि हाफिज मोईन साहब वकबोर्ड शहर काझी यांच्यासह इस्लामपुरा पेडमेड भागातील नागरिकांची मुस्लिम समाज बांधव उपस्थिती होती बी नगरपालिकेच्या अंतर्गत अनेक सोयीसुविधांचा अभाव आहे तर आज या संदर्भामध्ये माझे आमदार उद्धव प्रकार इम्तिया सय्यद तसेच यांच्यासह अनेकांनी तसेच सर्वजण या ठिकाणी नगरपालिकेचे अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी हजर झालेले आहे तर त्यांच्याशी अभया आपण काढलेला आहे असतील आम्ही सर्वांनी मिळून शिवनची बीट घेतली अंधारे आणि त्यांच्या कानावर बीट शहरातल्या सगळ्या अडचणी घातल्या एक तर बीड शहरातले रस्ते खूप खराब झालेले विस्तारित बीडमध्ये रस्ते नाही आहेत नाल्या आहेत कोणत्या काढल्या जात नाहीत भूमिगत नाही कचऱ्यांची ढीग आहे पाणी वेळेवर अनेक काढचे फवारणी नाही संदर्भामध्ये आम्ही त्याच्याशी चर्चा केली त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे कर्मचारी नाही त्यांच्याकडे निधी नाही आम्ही काय करू शकतो आम्ही शासनाला पत्र लिहिले हातो बोलता त्यांनी परंतु त्याच्या उत्तराने पर काही आमचं समाधान झालेलं नाही नजीकच्या काळामध्ये जर ह्या सगळ्या सुविधा नाही प्राप्त याच्या पुढचं पाऊल उचलून पुढील आंदोलनाची दिशा आम्ही काय आपल्याला त्याला काही आश्वासन वगैरे काही दिलं काही गल्ल्यांमध्ये बल्ब वगैरे लावून सांगितलं कचऱ्याची भीम उचलू म्हणून सांगितलं पाण्याच्या संदर्भात काय असं म्हणतात की योजना आम्हाला हस्तांतरित झालेली नाही त्यामुळं आम्ही काय करू शकत परंतु कचऱ्याच्या संदर्भामध्ये आणि लाईटच्या संदर्भामध्ये त्या सकारात्मक अशा प्रकारे आपण पाहू शकलो या ठिकाणी माझे आमदार कृषाताई दराडे यांनी सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या सोयी सोयीसुविधांचा अभाव आहे हमारा आने का मकसद ये था कि लोगों की जो तकलीफ है बार बार लोग हमारे हमको फ़ोन करके बुलाते हैं रात में जा चोरी का जो माहौल छड़ा चोरों का भिती का वातावरण है भिती के वातावरण का बहुत जगह लाइट बंद है गलियाँ अंधेरे में है और लोग परेशान हैं तो हमने उसे मैडम से बात करें मैडम हमारे साथ आए हम मैडम का भी शुक्रिया अदा करते हैं कि उन्होंने हमारी बात को सही तरीके से मैडम के सामने पेश किया सर क्या समस्या है ताजा आपने आपल्या बीड शहरामध्ये सध्या आयरवीवरचा विषय किंवा विषय आहे आमच्या गवर्णी व्हायला पाहिजे आणि कोविडचं साम्राज्य आहे कचऱ्याचे ढीग लागले आहेत कर्मचाऱ्यांचा त्यांच्याकडे दुकवडा आहे कर्मचारी त्यांच्याकडं तुम्ही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि व वर्गचारचे कर्मचारी आमच्याकडं नाहीत आणि पुरेशा निधीची उपलब्ध होत नाही असं एक त्यांचं म्हणणं आलं पण आमचं त्याच्यावर समाधान नाही कारण आम्ही पाहतो की गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने आणि पुनरुत्थानच्या माध्यमातून आणि अनेक स्कीममधून बरेच निधी बीड शहराला बीड नगरपालिकेला दिले पण त्याचा किती उपयोग झाला हा एक संशोधनाचा किंवा आपल्या सगळ्यांना तो एक संशयाचाच विषय आहे सगळा हा निधी कुठं गेला यांना किती निधी नक्की योग्य वापर झाला हे सगळं आपल्याला पाहावं हो लागेल अशा प्रकारे आपण पाहू शकता या ठिकाणी गेले अनेक दिवसापासून नागरिक या ठिकाणी वेळोवेळी चक्रा मारतात त्यांना निवेदन देतात पण अद्यापही नगरपालिका याकडे लक्ष देत नाही यापूर्वी कधी पाठपुरावा केला होता काही बहुत मरतबा आहे लाईट ते तालुक्याचे तालुक से रस्ते ते लेकिन खाली आश्वासन द्या जातात बादे काम नाही होते रास्ते इतर बेकार आहे की चलना मुश्किलवाला न्यात इतकी घाण आहे जस वजे बिमार फैली होई आहे औरने जो माहोल चढ चोर आस के अंदर लोगों के अंदर फैसन है और लोगों को लाइट पानी बीस दिन पच्चीस दिन पारा नालियाँ सफाई नहीं होते मच्छर ज्यादा हुए जिसकी वजह से बीमारियाँ शहर में फैल रही है उसकी वजह से बहुत सारा नुकसान हो रहा है काय त्रास होता है तुम्हारा नहीं ना ये कचरा मज़ार वाढ़ा है नील मदी लाइट नसल चोरता जास्त प्रमाण वाढ़ा है रस्त्या अशी ते काळजी घेत नाही वारंवार नगरपालिकाला येऊन सांगतात त्यांना निवेदन देतात तरी ते लक्ष द्यायनात टाळणताळ करतात आणि पाठवत नाही ते मजूर कचरा उचलायला असा त्यामुळं आजारग्रस्त जास्त वाढलेले आहे त्यात आणि चोर त्यांचा पण जादा जास्त हे झाला मग लाईट नाही गल्ली गोळेत रस्ते नाही नाही गाडी साफ करत नाही कचरा उचलत नाही वारंवार त्यांना सांगून थकलवत आता आम्ही आमचं हे पाठवत या पुढे तुमचा काय कार आम्ही त्यांना सात आठ दिवसाचा पिरियड घेऊ त्यानंतर पुढचं आंदोलन काय करायचं आम्ही सर्वजण एकत्र बसून करू तर या होत्या माझी आमदार उषाताई कराडे तर गेल्या एक आठ दिवसाच्या वेळेमध्ये जर नगरपालिकेने वेळेवर कामे सर्व केली नाही तर पुढची रणनीती आणि तीव्र स्वरूपाचं आंदोलन असणार